21 April 2024 रोजी राजस्थानच्या बांसवाडा येथे narendra modi यांची एक सभा झाली. या सभेमध्ये भाषण करत असताना narendra modi यांनी काँग्रेसवरती प्रचंड मोठे आरोप केलेले आहेत. हे आरोप करत असताना narendra modi यांनी मनमोहन सिंग यांच्या 9 डिसेंबर 2006च्या भाषणाचा संदर्भ घेतलेला आहे आणि हा संदर्भ घेऊन त्यांनी जे भाषण केलेलं आहे त्या भाषणामध्ये त्यांनी काँग्रेसवरती प्रचंड मोठे आरोप केलेले आहेत. नेमकं narendra modi काय म्हणालेत हे बघण्यापूर्वी आपण 9 डिसेंबर 2006 रोजी मनमोहन सिंग काय म्हणाले होते हे बघणं तितकंच गरजेचं आहे.
Will need to be revitalized. We will have to devise innovative plans to ensure that minorities, particularly the Muslim minority, are empowered to share equitably in the fruits of development. They must have the first claim on our resources.
याच भाषणाचा संदर्भ घेऊन narendra modi यांनी 21 एप्रिल 2024 रोजी राजस्थानच्या बांसवाडा येथे एक भाषण केलेलं आहे आणि त्या भाषणामध्ये narendra modi नेमकं काय म्हणाले होते तेही आपण बघणार आहोत.
देंगे। और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे। क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? ये कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे और उनको बांटेंगे जिनको मनमोहन सिंह जी की सरकार ने कहा था कि संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। भाइयों बहनों, ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे, यहां तक जाएंगे, मैं कहने आया हूं।
हे दोन्ही भाषणं बघितल्यानंतर आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की 9 डिसेंबर 2006 रोजी मनमोहन सिंग जे बोलले होते त्या बोलण्याचा अर्थ narendra modi यांनी जो काढलेला आहे तोच होतो का, की narendra modi त्याला जोडून काहीतरी वेगळंच बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. 9 डिसेंबर 2006 रोजी मनमोहन सिंग यांनी जे भाषण केलेलं होतं त्या भाषणाचा अर्थ अशा प्रकार निघू शकत नाही हे तुम्ही कोणत्याही राजकीय विश्लेषकाला, कोणत्याही वकिलाला किंवा कोणत्याही न्यायाधीशाला जरी विचारलं तरी ते सांगतील की मनमोहन सिंगांनी जे भाषण केलेलं होतं त्या भाषणाचा अर्थ आज narendra modi जे सांगत आहेत तशा प्रकारचा निघत नाही. आणि म्हणूनच narendra modi जी भाषा बोलत आहेत ही भाषा कुठेतरी भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचं उल्लंघन करणारी आहे. आणि म्हणूनच बांसवाडा येथील हजारो नागरिकांनी निवडणूक आयोगाकडे लेखी स्वरूपामध्ये अशी तक्रार केलेली आहे.
की narendra modi धर्मनिरपेक्षता या तत्वाचं उल्लंघन तर करतच आहेत, परंतु धार्मिक तेढ निर्माण करणारी त्यांची भाषणं आहेत. म्हणूनच त्यांनी या भाषणाला Hate Speech असं म्हटलेलं आहे आणि त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केलेली आहे की अशा प्रकारच्या भाषणावरती आपण बंदी घातली पाहिजे. अशीच जर भाषणं होत राहिली तर भारतामध्ये धार्मिक तेढ निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच त्यांनी निवडणूक आयोगाला विनंती केलेली आहे की narendra modi यांच्या या भाषणाला पुन्हा एकदा तपासून त्याची दखल घ्यावी आणि अशा प्रकारची भाषणं पुन्हा होणार नाहीत याची काळजी देखील निवडणूक आयोगाने घ्यावी. अशाच प्रकारचं एक पत्र अकाली दलाच्या माध्यमातून देखील देण्यात आलेलं आहे. खरं तर अकाली दल हा राजकीय पक्ष narendra modi यांच्या राजकीय पक्षाचा मित्र आहे, अर्थातच भारतीय जनता पक्षाचा अनेक दिवसांपासूनचा तो मित्र आहे. परंतु त्यांनी देखील narendra modi यांच्या या भाषणाला Hate Speech असं म्हटलेलं आहे. मनमोहन सिंग यांचं भाषण आणि narendra modi यांचं भाषण या दोघांचा खुलासा करत असताना काँग्रेसच्या पब्लिसिटी विभागाकडून एक व्हिडिओ त्यांच्या ट्विटरवरती जाहीर करण्यात आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे ते देखील आपण बघणार आहोत.
देश के प्रधानमंत्री ने आज फिर झूठ बोला. एक चुनाव जीतने के लिए आप झूठ पे झूठ परोसते चले जाओगे जनता को. चलिए, आपकी गारंटियां झूठी, आपके जुमले झूठे, आपके वादे झूठे. आप देश को हिंदू मुसलमान के नाम पर आप झूठ परोस कर बांट रहे हैं. कांग्रेस के मैनिफेस्टो में कहीं भी, मैं ये चुनौती करता हूं प्रधानमंत्री को, कहीं मुसलमान या हिंदू कोई इस तरह का शब्द हो तो हमें बताएं और ये चुनौती स्वीकार करें, नहीं तो झूठ बोलना बंद करें. कांग्रेस के मैनिफेस्टो में न्याय की बात की है, न्याय नौजवानों के साथ, न्याय महिलाओं के साथ, न्याय आदिवासियों के साथ, न्याय श्रमिकों के साथ. उसमें प्रधानमंत्री को आपत्ति है, आपत्ति हो भी क्यों ना, ये हमारा न्याय पत्र प्रधानमंत्री को आईना दिखाता है और उनके 10 साल के कृत्य दिखाता है. ये पूरे 10 साल इन्होंने हिंदू मुसलमान करके खत्म कर दिए और आप फिर से चुनाव में आए हैं हिंदू मुसलमान लेकर. शर्म आनी चाहिए प्रधानमंत्री को, झूठ बोलने में भी शर्म आनी चाहिए और इस तरह से देश को बांटने में भी शर्म आनी चाहिए. और मैं फिर से चुनौती देता हूं, हमारा मैनिफेस्टो, प्रधानमंत्री जी आपको धन्यवाद, आपके ये झूठ की वजह से लोग हमारा मैनिफेस्टो पढ़ रहे हैं और आपके झूठ को भी वो उसी में ढूंढ रहे हैं कि कहां लिखा हुआ है हिंदू, कहां लिखा हुआ है मुसलमान. इस तरह के शब्द हमारे मैनिफेस्टो में नहीं है. ये आपकी इस हल्की मानसिकता में ये शब्द होते हैं. इस तरह के जो बंटवारे की बात होती है वो आपके दिमाग में होती है, आपके जहन में होती है. हमारे न मैनिफेस्टो में है, न हमारे संविधान में है, न हमारे दिमाग में है, न इस समाज में है. सिर्फ और सिर्फ आपकी हल्की मानसिकता में है और कहीं नहीं है. झूठ बोलना बंद करिए प्रधानमंत्री जी. अब 1.5 महीना बचा है, जाइए रिटायर हो जाइए और बाइज्जत रिटायर हो जाइए. कम से कम झूठ आपको शोभा नहीं देता. इस कुर्सी पर आपसे पहले बहुत बहुत ही पढ़े लिखे महानुभाव बैठे हैं, कभी किसी ने इस तरह का झूठ नहीं बोला जिस तरह से आप बोलते हैं. और आपके बाद भी बहुत अच्छे लोग आएंगे, प्रधानमंत्री बनेंगे, लेकिन कोई भी इस तरह से झूठ नहीं बोलेगा और आपका नाम इतिहास के डस्टबिन में जाएगा जिस तरह का आप झूठ बोलते हो। माफ कीजिएगा, ये भाषा हम आप ही से सीख रहे हैं। जय हिंद, जय कांग्रेस।
काँग्रेसकडून narendra modi आणि मनमोहन सिंग यांच्या भाषणाचा अर्थ काढून खुलासा करत असताना असं म्हटलेलं आहे की कुठेही आजच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसने हिंदू आणि मुस्लिम हा शब्दच वापरलेला नाही आहे. खरं तर काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये हिंदू अथवा मुस्लिम अशा प्रकारचा कोणताही शब्द नाही आहे, पण तरीही narendra modi यांनी असं म्हटलेलं आहे की त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जी विभागणी केलेली आहे ती विभागणी खरोखरच चुकीची आहे असं narendra modi यांना वाटतं. आणि म्हणूनच त्यांनी असं म्हटलेलं आहे की या राष्ट्राच्या संपत्तीवरती पहिल्यांदा मुस्लिमांचा अधिकार असेल असं काँग्रेसने त्यांच्या सत्ता काळात म्हटलेलं होतं, अर्थातच मनमोहन सिंग यांनी म्हटलेलं होतं. परंतु त्याचा अर्थ असा नव्हता हे सांगायला मात्र narendra modi विसरलेले आहेत. आणि म्हणूनच काँग्रेसनं अशा प्रकारचं कुठलंही स्टेटमेंट केलेलं नाही आहे किंवा आजच्या जाहीरनाम्यामध्ये देखील त्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं नाही आहे, याचा खुलासा काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. narendra modi यांनी असं म्हटलेलं आहे की तुमची जी काही संपत्ती आहे, अर्थातच हिंदूंची जी संपत्ती आहे ती हिंदूंची संपत्ती एकत्र केली जाईल, ती एकत्र करून ज्यांची जास्त कुटुंबातली संख्या आहे त्यांनाही वाटप केली जाईल, त्यांनाच त्यांनी घुसपैठी असं देखील म्हटलेलं आहे आणि या घुसपैठी लोकांना ही संपत्ती वाटप केली जाईल. इतकंच नाही तर त्याच्या पुढे जाऊन narendra modi यांनी असं म्हटलेलं आहे की तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र देखील काँग्रेस आता ठेवणार नाही, ते देखील घेईल आणि त्याची देखील विभागणी करेल, त्याची देखील वाटणी करेल, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे. खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचं स्टेटमेंट करणं किंवा कुठल्याही एखाद्या धर्माच्या बाबतीमध्ये बोलणं, ते आकर्षित करणारा असो किंवा त्याच्या विरोधामध्ये बोलणारा असो, कुठेही त्याच्यामध्ये अशा प्रकारची तेढ निर्माण होणार नाही अशा प्रकारची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण तेच भारतीय राज्यघटनेच्या धर्मनिरपेक्षता या तत्वाचं पालन करणं असं असेल. आणि म्हणूनच भारतीय राज्यघटनेच्या धर्मनिरपेक्षतेचं पालन करूनच सर्व राजकीय पक्षांच्या सभा झाल्या पाहिजेत, सर्व राजकीय पक्षांनी त्या तत्वाचं पालन करूनच भाषणे केली पाहिजेत. परंतु सध्या आपल्याला हे वातावरण दिसत नाही आहे आणि म्हणूनच कुठे ना कुठे धार्मिक तेढ निर्माण करून बहुसंख्याक असलेल्या धर्माला आकर्षित करून त्यांची मतं आपल्याकडे वळवण्याचं काम अनेक राजकीय पक्षांच्या माध्यमातून केलं जात आहे. खरं तर इतर कोणी बोललं असतं तर गोष्ट वेगळी होती, परंतु स्वतः देशाचे पंतप्रधान जर अशा प्रकारची भाषा करत असतील तर हे आपण कुठल्या दिशेने जाणार आहोत याचे संकेत आहेत. आणि म्हणूनच आपण याची काळजी घेतली पाहिजे की इतिहासामधल्या नोंदी घेऊन, अर्थातच ज्या पद्धतीनं 9 डिसेंबर 2006च्या भाषणाची नोंद घेऊन narendra modi यांनी जवळपास 18 वर्षानंतर जे भाषण केलेलं आहे त्या भाषणाचा अर्थच त्यांनी बदलून टाकलेला आहे आणि लोकांना त्याच्यापासून आकर्षित करण्याचं काम देखील त्यांनी केलेलं आहे. अशा प्रकारची जर राजकीय भाषा या देशामध्ये बोलली जात असेल तर या देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. ऑलरेडी त्याला खतपाणी घातलं गेलेलं आहे, त्याचं झाड दिवसेंदिवस मोठं होत चाललेलं आहे. खरं तर हे धार्मिक तेढ निर्माण करणारं जे झाड आहे हे कापणं गरजेचं आहे, परंतु आपण त्याला नेहमी नेहमी खतपाणी घालतो आहोत आणि ते झाड मोठं करण्याचं काम करत आहोत. खरं तर हे झाड कुठेतरी कुजलं पाहिजे, सडलं पाहिजे, त्याला कापून टाकलं पाहिजे, परंतु ते काम मात्र आपण करत नाही, त्याला वाढवण्याचं काम आपण करतो आहोत. आणि म्हणून देशातल्या सजग नागरिकांनी narendra modi यांच्या विरोधामध्ये एक तक्रार निवडणूक आयोगाकडे दाखल केलेली आहे, परंतु निवडणूक आयोगाकडून अजूनही कोणतीही ॲक्शन याच्यावरती घेतली गेलेली नाही आहे. परंतु सजग नागरिकांनी त्यांचं काम पार पाडलेलं आहे. बघूया निवडणूक आयोग त्यांचं काम पार पाडेल का आणि आपण सामान्य नागरिक म्हणून narendra modi यांच्या भाषणाचा, मनमोहन सिंग यांच्या भाषणाचा अर्थ आपण समजून घेणार आहोत का? आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.